हाय एव्हरीवन, तर काल मी जे मशीन घेतलेलं आहे त्याचा मी आज तुम्हाला डेमो देत आहे. तर पहिली माझी भांडी जी आहे ती घासून झाली, चकचकीत भांडी घासली गेलेली आहेत सगळी. ही सगळी आत्ताच मशीनमधनं गरम गरम आहेत ही भांडे बघा. कुकर वगैरे सगळं, म्हणजे मी खिचडी केली होती, सगळी तेलकट भांडी होती ती सगळी आत्ता इथे आहेत घासून आलेली. आता मी दुसरा स्लॉट लावतीये ज्याच्यामध्ये मी सगळे माझे स्पून्स वगैरे जे आहेत ना ते हे बघा इथे ठेवले सगळे स्पून्स. नंतर हे बघा, हे असं आता आपण एवढं रोज मिक्सरचं भांडं वगैरे स्वच्छ करत नाही. हे तेल तेलाचं दिसतंय का तुम्हाला स्पॅच्युला, तर हे नंतर हे फूड प्रोसेसर वगैरे मी आत्ता वापरला आहे तो, त्याचबरोबर हे स्पून्स हे सगळे आता घासण्या वगैरे हे जी माझी पडलेली असतात रोजचे. हे बघा, ही दुधाची ताटली पिल्लाची, किंवा आम्ही याच्यात भाजी वगैरे पण खातो, नाही असं नाही. आणि क हे बघा खालती माझी सगळे गाळण्या वगैरे सगळ्या ठेवलेल्या आहेत, चहाच्या घा गाळण्या, नंतर हे फ्रूट कटर, त्याचबरोबर हे स्पून्स लागतात ते. हे ही रोजची भांडी आहेत. जी मोठी भांडी आहेत ती आपण या साईडला ठेवायची आणि जी छोटी भांडी आहेत ती वरती ठेवायची, असं करायचं. आता कणिकेचं हे आपला फूड प्रोसेसर असतो ना तो आहे. आणि हे बघा, हे आता पूर्ण तेलाचीच बुदली आहे, तर याच्यामध्ये स्टीलची भांडी आहे ती शक्यतो ठेवली ना की एकदम नीट निघतातच. त्याचबरोबर ही काचेचे कप आहेत आपले चहा कॉफीचे, तर ते मी ठेवलेले आहेत. काही भांडी राहिली असतील तर तुम्ही त्याच्यात ॲड पण करू शकता आत्ता आत्ता पण. तर असं मी सगळं आता हे सेट केलेलं आहे मशीन. हे बघा इथे वरती परत एकदा दाखवते, हे स्पून्स वगैरे ठेवण्यासाठी एक जागा असते. हे फूड प्रोसेसरचं बघा इथं कणिक वगैरे सगळी लागलेली असते. तर हे मी आता सगळं स्वच्छ धुवून घेणार आहे. मी म्हणजे आता हे माझं मशीन जे आहे ते स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि काल मला जे हाताला लागलं होतं ना, हे दिसतंय का भांडी घासून घासून आता दिसत नाही मला वाटतं. हे बघा हाताला केवढं लागलं आहे. भांड्या भांडी आपण घासतो ना त्याचे कोपरे कोपरे मला लागायचे इथे. आता ही खिसणी वगैरे मी घासायला गेले ना, मी आता हे केलं आहे, गाजर किसलं आहे, तर ते कधी कधी असं हे जे आहे हे कॉर्नर्स घासताना थोडासा त्रास व्हायचा. तर ही भांडी ऑलरेडी थोडीशी घासलेली आहेत, काही भांडी आहेत ती आता हे तेलाचं वगैरे गरम पाण्याने थोडी घासलेली आहेत. ही आहे तेलाची बाटली, आपलं गरम पाणी प्यायला मी जिमला वगैरे जाते ना तेव्हा ह्याच्यात पाणी घेऊन जाते. त्याचं हे झाकण आहे, तर हे पण टाकते मला असं वाटतं ह्याच्यामध्ये. तर हे असं सगळं मी आता टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे बंद करायचं आहे मशीन. ह्याच्यात खालच्या साईडला मी सॉल्ट टाकलेलं आहे ऑलरेडी. पहिलं जेव्हा मी वॉश केलं ना त्यावेळेला मी खालती सॉल्ट टाकले, जो पहिला स्लॉट केला त्यावेळेला. तर आता मी फक्त ह्याच्यात रिन्झिट आणि डिटर्जंट एवढंच टाकणार आहे. तर हे बघा, इथे आपल्याला टाकायचं डिटर्जंट आणि इथे आपल्याला रिन्झिट टाकायचं आहे. इथे रिन्झिट आहे, रिन्झिट पण टाकायची गरज नाही, म्हणजे एवढं लगेच संपत नाही. तर हे आहे, आता आपल्याला फक्त डिटर्जंट टाकायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे ॲमेझॉनवरनं मी मागवलं, फॉर्च्यून कंपनीचं डिशवॉशर डिटर्जंट आहे, ते मी घेतलेलं आहे. आणि याला मी आत्ता एक स्पून वापरलं, नंतर पॅक करून ठेवलं असं. ओके, तर आता मी ह्याच्यात एक प्रमाणासाठी स्पून पण ठेवलेला आहे की जो आपल्याला जास्त म्हणजे जास्त डिटर्जंट टाकायचंच नाही, थोडंसंच टाकायचं. एक एवढ्या ह्याच्यात चांगली भांडी निघतात. तर आता हे प्रमाणातच घ्यायचं. हा एक स्पून मी घेतला, तो इथे टाकला. ओके, आता रिन्झिट वगैरे सॉल्ट सगळं आहे आपल्याला, पहिल्या बॅचमध्ये मी सगळं टाकलेलं आहे आणि आता मी परत काही टाकणार नाही. ओके, आता हे टाकलं मी डिटर्जंट. आता मी हे बंद करते मशीन. ओके, तर इथनं मी टर्न ऑन केलं बटन. ओके, आणि आता मी हे सिलेक्ट करते. इथे नळ पहिले म्हणजे तुमचं चालू आहे की नाही ते बघायचं. तर हा आत्ता बंद आहे, तो चालू कर नाही, हा चालू आहे, इकडं केला की बंद होतो. ओके, तर आता हे मी इथनं चालू करते. आता हे इंटेन्सिव्ह इथनं आपल्याला प्रोग्रॅम सिलेक्ट करायचा, जो मी हे बघा इथे हे इंटेन्सिव्ह म्हणजे आता एकदा गरम पाण्याने सगळी भांडी माझ्या घरातली मी आता स्वच्छ एकदा धुवून काढणार आहे, कारण की रोज मी हाताने धुते, तर एवढी स्वच्छ म्हणजे माझा हात शेवटी प्रेशर किती पडतंय काय असं पण होतं ना, म्हणून एकदा मशीनमध्ये सगळी भांडी आज स्वच्छ धुवून घेणार आहे. ओके, आता बस झालं. एवढं सिलेक्ट करायचं की इथे टायमिंग येतं दोन तास चाळीस मिनटं आणि स्टार्ट करायचं. झालं, मशीन आपापलं काम चालू करतं.
तर त्याच्यासाठी आपल्याला ना हे फॉर्च्यूनचं डिटर्जंट घेणं महत्त्वाचं आहे. तर हे घेतलं आहे मी. त्याचबरोबर ह्याचं सॉल्ट मिळतं, तेही दाखवते मी तुम्हाला. हे आहे सॉल्ट, हेही फॉर्च्यूनचं आहे. हे ॲमेझॉनवरनं सगळं मिळतं, पॅकच मिळतो हा तुम्हाला. त्याचबरोबर रिन्झिट म्हटलं ना मी जे आत्ता तुम्हाला दाखवलं लिक्विड, तर त्याच्यासाठी हा असा ते ड्रॉप करण्यासाठी हे असं आपण कसं पेट्रोल भरताना वगैरे गाडीत हे करतो, असं यूज करतो, काय म्हणतात त्याला, कप, तर असा हा कप दिलेला आहे त्यांनी. त्याचबरोबर हे बघा, हे आहे फॉर्च्यून कंपनीचं रिन्झिट. तर ह्या तीन गोष्टी लागतात, कुठल्या कुठल्या, रिन्झिट, त्याचबरोबर हे सॉल्ट लागतं, ज्याच्यामुळे तुमचं जर पाणी हार्ड वॉटर असेल, म्हणजे विहिरीचं वगैरे पाणी जर असेल तुमचं, कुठलंही कॉर्पोरेशनचं पाणी जरी असलं तरी मशीन नाही ना सॉफ्ट वॉटरवरती काम करतं, त्यामुळे आपल्याला सॉल्टची गरज कंपल्सरी आहे. आणि त्याचबरोबर डिटर्जंट, या तीन गोष्टी मस्ट आहेत जर तुम्ही मशीन घेतलं तर. त्याच्यानंतर मशीन आत्ता जसं मी सेटिंग केलं त्याप्रमाणे सेटिंग केल्यावर मशीन आपलं आपलं काम जे आहे ते चालू करतं, आपल्याला वेगळं काही त्याच्यासाठी मग नंतर बघायला लागत नाही. आणि आत्ता जी भांडी धुवून आलीत ती इतकं इझी केलं ना यांनी माझं काम. माझा हाताचा प्रॉब्लेम जो होता, लागलेलं होतं एवढं एवढं जर एवढं लागलं ना माझ्या हाताला भांडी घासताना, याला चिकटपट्टी लावून ठेवली होती मी काल. तर बघा किती क्लीन होऊन आलीत भांडी, म्हणजे एखा एक मेडसुद्धा एवढी स्वच्छ करणार नाहीत, एवढी स्वच्छ करून आली. तरी मी ही तशीच टाकली होती, काही थोडं प्रमाणात अजून जर मी घासणीने घासून वगैरे टाकली ना तर हे अजून स्वच्छ निघेल. तर हे एकदम म्हणजे असं आपण कपडे कसे लॉन्ड्रीत कधी कधी धुवायला टाकतो स्पेशली, तसं बघा हे सगळं धुवून आलं. हे मी जनरल टाकलं होतं, ह्याला जर अजून मी प्रॉपरली घासून वगैरे टाकलं ना खूप छान निघतील अजून. माझा हाताला लागल्यामुळे मी आत्ता ते काही केलं नाही, नुसतीच टाकली होती. ओके, आता हा तवा हा मी रोज वापरते, रोज तुम्ही बघितला असेल माझ्या व्हिडिओजमध्ये. तर मी याच्यावर परवा आंबोळ्या केल्या होत्या, तर आंबोळ्या केल्यामुळे याला जे चिकट वगैरे लागलेलं, तर हा नॉनस्टिकचा तवा आहे, तर हा पूर्ण स्वच्छ निघाला आहे बघा. त्याचबरोबर ही पातेली, ही चहाची पातेली होती. आता दूध आपण तापवतो, चहा ताप करतो, तर इथे कडेला बघा असं स्टेन्स असतात, ते पूर्ण स्वच्छ निघालेत. तरी अजून मी घासून टाकले तर हे अजून स्वच्छ निघतील. तर ही हे दुधाचं पातेलं आहे माझं, हे चहाचं पातेलं आहे जे रोज वापरतो आपण ते. आणि एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे हे बघा, हे माझं जुनं पुराणं गाळणं होतं, मी हे रोजच वापरते म्हणजे, पण ह्याला त्यांनी इतकं क्लीन केलं, इतकं क्लीन केलं आहे बघा ना, किती क्लीन झाली आहे ही गाळणी, एकदम म्हणजे अमेझिंगच. याच्यातनं आरपार दिसायला लागलं. आणि नुसती नुसती काळी कुट्ट झाली होती चाळणी, काळी कुट्ट म्हणजे काळी कुट्ट एखादं असं. आता त्याच्यात पण तुम्ही बघितले असतील त्या स्लॉटमध्ये लावताना एकदम काळ्या कुट्ट झाल्यात त्या, चहा गाळून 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 त्या एकदम क्लीन झाल्यात. त्याचबरोबर हे बाऊल, ह्याच्यामध्ये रोजचा आपला ह्या वाट्या बघा किती क्लीन झाल्यात, मस्त है ना, एकदम क्लीन. हे बघा हा प्लॅस्टिकचा बाऊल किती छान क्लीन झाला आहे. हे चमचे बघा, काल मॅगी खाल्ली होती तर त्याचे चमचे, ह्याच्यावरती आत्ता ना मी थोडंसं परत काम केलं म्हणून, असं टोकेदार काम केलं म्हणून हे असं थोडं दिसतं, नाही तर एकदम क्लीन होऊन आलं होतं. हे स्पॅच्युला, मी जो भात वाडं म्हणतो आपण, तर मी काल खिचडी केली होती ना, तर त्याचं हे भांडं जसंच्या तसं टाकलं होतं, मी घासलंच नाही कारण की माझा हात इंजुर आहे, सो मी तसंच्या तसं टाकलं होतं अख्खच्या अख्खं. पाण्यात फक्त रात्री भिजायला घातला होता कुकर, आणि सकाळी मी ह्याच्यावरती ठेवलं, ते मशीनमध्ये टाकलं. आणि हे बघा हे असं सगळं त्याचं झाकण वगैरे असं खिचडी केल्यामुळे ना असं हे झालं होतं, तेलकट तेलकट झाकण आहे अजून थोडंसं, कारण मी घासलं नाही, नाही तर ते पण क्लीन होईल एकदम. आणि त्याचाच स्पॅच्युला म्हणजे खिचडीचाच स्पॅच्युला होता, प्लॅस्टिकचा आहे हा बघा, प्लॅस्टिक पण व्यवस्थित स्वच्छ होऊन निघतं हे. आणि मी जे मी तुम्हाला बोलले होते ना की आता तिकडे मशीन घेतल्यामुळे माझ्या रूममध्ये स्पेसच नाही आहे मला कुकिंग करायला, आणि मॉड्युलर किचन मी करणार आहे, पण ही मी आत्ता टेम्पररी अरेंजमेंट केली. एक फोल्डिंगचं टेबल, मी जर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तर मी असं टेबल घेऊन आली आहे ज्याच्यावर मी आत्ता गॅस ठेवला आहे आणि टेम्पररी ह्याच्यावरती स्वयंपाक करते आहे. हे बघा इथं असं करून ठेवलं माझं सगळं, आता एक एक वस्तू मी तिकडंच ठेवल्यात, मायक्रोवेव्ह वगैरे सगळं इकडं लावल्यामुळे ओव्हन इकडे ठेवला आहे. आणि आत्ता सध्या ही टेम्पररी मग अरेंजमेंट.
तर हे खोकं आहे, यामध्ये मशीन आलं होतं शार्प कंपनीचं. आणि ज्या वस्तू मी लागतात त्या सगळ्याच तुम्हाला ऑलमोस्ट दाखवल्या, म्हणजे डिटर्जंट, सॉल्ट आणि रिन्झिट या तीन गोष्टी लागतात. तर त्या मी ॲमेझॉनवरनं घेतल्या. ॲमेझॉनवरनंच घ्या. जर तुम्ही मशीन घेतलं तर ॲमेझॉनवरती ऑनलाईनवरती बऱ्याच स्वस्त दरामध्ये तुम्हाला चांगल्या वस्तू मिळतात. हेच तुम्ही बाहेर मॉलमध्ये वगैरे जाऊन घेतलं ना तर हजार दीड हजार रुपये त्याची प्राईज आहे. ॲमेझॉनवरती तुम्हाला हे थोडंसं कॉस्टमध्ये कटिंग होईल, चीपर रेटमध्ये हे सगळं मिळून जाईल. तर अशा पद्धतीने माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. डेमो दाखवते मी तुम्हाला. आता ती भांडी पण जेव्हा धुवून येतील ना तेव्हा ती पण मी तुम्हाला दाखवेन. पण आता मशीन कसं लावायचं ते मी दाखवलं तुम्हाला. मशीन जेव्हा भांडी घासायला लावायचं असतं ते कसं लावायचं, ते कसं सेट करायचं, त्याच्यात डिटर्जंट कुठे घालायचं ते मी आता तुम्हाला दाखवलं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ती नवीन जी भांडी घासून येतील ना ती पण दाखवेन. चला तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, love you all.